टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
जय भीम.
हॅलो.
हॅलो, जय भीम दादा.
हां, जय भीम. कोण बोलतोय?
तुमचा आवाज नाही येत आहे. हॅलो.
हॅलो, आता येतो का?
हो.
हां बोला, कोण बोलतोय म्हणलो?
मी निकिता बोलत आहे. मी तुमचा नंबर यूट्यूबवरून सर्च केला आहे.
अच्छा.
हो, ते ॲक्च्युली माझं फॅमिली मॅटरचं होतं थोडं.
पूर्ण नाव काय?
माझं निकिता सारंग सोमकुवर.
कुठून बोलता आपण?
मी नागपूरवरून बोलते आहे.
नागपूर.
हो.
अच्छा.
ॲक्च्युली माझ्या हसबंडचं चार वर्षापासून एका मुलीसोबत अफेअर सुरू आहे.
अच्छा, बरं.
आणि माझं लव्ह मॅरेजच आहे. आम्हाला म्हणजे दहा वर्ष झाले एकमेकांना ओळखून, लग्नाला सहा वर्ष झाले आहे आणि पाच वर्षाचा मुलगा पण आहे.
हं.
पण कसं मला त्यांनी जेव्हा माहीत पडलं चार वर्ष अगोदर, त्यांनी मला खूप मारझोड करून म्हणजे हकलण्याचा प्रयत्न केला, पण मी गेली नाही. मग काही दिवसांनी त्यांनी मला असंच म्हणजे नॉर्मल बोलून आईकडे एक महिना राहा, मी दुसरीकडे जाते, माझी बदनामी झाली असं वगैरे म्हणून मग तुला घेऊन जाऊन म्हणून मला आईकडे सोडून दिलं. मग हा दोन तीन वर्ष काही आलाच नाही. मग आमचं नोटीस वगैरे पाठवणं चालू झालं डायव्होर्सची, कारण की त्यांनी कर्ज खूप करून ठेवलं होतं ना. मुली एका वर्षातच त्यांनी मला धोका दिला बाळ असताना, तर मग मला पण असं वाटतं की समोर आयुष्यात असाच धोका देईल. मी केस वगैरे टाकली होती त्याच्यावर डायव्होर्सची, तर त्यांनी काही रिॲक्ट केलं नाही. माझे नोटीस सगळे वेस्ट जायचे. मग मी तीन वर्ष खूप कंटाळून गेली, म्हणजे कोर्ट कचेरी करणं आणि मी फायनान्शियली पण म्हणजे जॉब पण नव्हती करत. तर मग मी आखरीला त्याच्याकडे येऊन गेली राहायला. त्याच्या आईशी बोलली मी, म्हटलं तुमचा मुलगा एक तर तलाक पण नाही देत म्हटलं आणि त्या मुलीला पण नाही सोडत म्हटलं, माझं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. तर तिने मग मला एकदा म्हटलं तू एक चान्स दे म्हणे, ये म्हणे माझ्या घरी, आपण समजवू म्हणे त्याला. मी आता दीड वर्ष झाले पुन्हा वापस आली. तीन वर्ष सेपरेट राहिली माझ्या आईवडिलांसोबत, मग पुन्हा वापस आली. पुन्हा वापस येऊन आता त्या दोघांचे अफेअर सुरूच आहे. तर आता असं झालं, तिला मी दोन तीन दोन महिन्या अगोदर मी तिला हातपाय जोडले की तू म्हटलं त्याला सोड म्हटलं, कारण की माझा मुलगा आहे म्हटलं, मी मी कसं आपलं इतकं मोठं आयुष्य काढू म्हटलं. हे सगळं तिला सांगितलं. ती म्हणे तू आपल्या नवऱ्यालाच बघ, असं तसं वगैरे. आणि हा मला वेगळा सांगतो की ये मरने की धमकी देते मुझे की तूने मेरी जिंदगी बर्बाद की. आणि ती म्हणते की हाच माझ्या मागे लागला. मी दोघांमध्ये पण खूप कन्फ्यूज आहे की मी काय करू. माझं याच्यामध्ये मरणं होतं आणि माझ्या मुलाचं.
अच्छा, मिस्टर काय करतात?
माझे मिस्टर पण इकडेच राहतात, मग घर सोडून गेले पंधरा दिवस झाले. ती मुलगी पण पंधरा दिवसापासून गायब आहे घरून. दोघंही जॉबला जाऊन राहिले आहेत.
बर. काय जॉब करतात ते?
दोघं ते दोघं पण हबीब सलूनमध्ये काम करतात आणि मी पण कट्समध्ये का काम करते. माझं पण सलून, म्हणजे मी पण एका सलूनमध्ये काम करते आणि ते दोघं पण एकाच ब्रांचला, म्हणजे ब्रांच एक आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी करतात.
बर.
तो मनीष नगरला करतो, ती धरमपेठला करते. पण आता मी कालच मला माहीत पडलं, त्या मुलीने अफवा पण फैलवून दिली की मी आर्वीला आहे, अमरावतीला. पण ती मुलगी रोज सलूनला जाते. आता मला काही माझ्या कलिग लोकांनी सांगितलं, आता एकाच फील्डचे असल्यामुळे माहीत पडतेच.
हं.
आणि हा तर जातच आहे सलूनमध्ये.
बर.
तर आता त्याचं एक म्हणणं आहे की मी जर घरी गेलो तर ही स्वतःला कमी जास्त करेल, तर हा अडकून आहे. पण सर दोघांना पण माहीत होतं की तो मॅरिड आहे, त्याला मुलगा आहे. मुलीला पण माहीत असताना मुलीनं पण असं करायचं नाही ना. मुली पण घराजवळचीच आहे. तिने एक तर लग्नच नाही होऊ द्यायचं होतं. मग मला मुलगा पण झाला. आता सगळं काही झाल्यावर ती म्हणते की मला त्याच्याशी लग्न करायचं आहे. तर मग माझं आता मी तीस वर्षाची आहे, मी इतकं मोठं आयुष्य कसं काढणार एकटी?
हं. मिस्टर वय
तर तर मला तुमच्याकडून काय?
मिस्टरचं वय किती तुमच्या? तुमच्या मिस्टरचं वय किती आहे म्हणलो?
त्यांचं वय आहे बत्तीस.
अच्छा. तुमच्या आई वडील काय म्हणतात?
हां. ॲक्च्युली मला आई आहे आणि भाऊच आहे. भाऊची तर मग अगोदरपासूनच इच्छा नव्हती. म्हणे त्याने एका वर्षात जर तुला इतका मोठा धोका दिला म्हणे तर हा आयुष्यभर असंच करेल. पण आता मी पाहिली, आता मला बाळाचंही टेन्शन होतं की माझ्या मुलालाही वडिलाचं प्रेम मिळालं पाहिजे म्हणून मी आली. तो तो आताही म्हणते की तो सुधारणारा व्यक्ती नाही आहे, तू जाऊन चुकी करत आहे, पण तरी पण मी आली. मला एक आशा होती की तो सुधरेल म्हणून, मुलाला बघून त्यातला मुलावर प्रेम होईल वगैरे.
प्रॉपर कुठले, नागपूरचे तुम्ही का?
आता हो, मी नागपूरचीच आहे.
मिस्टर?
तो पण नागपूरचाच आहे.
नागपूर.
हो, म्हणजे मी त्यांच्या घरापासून वीस किलोमीटर, नागपूर रामनगर पांढराबोडी.
नागपूरमध्ये नागपूरमध्ये कुठे? अच्छा, बरं.
हो, आणि माझं घर इकडे हिंगणा साईडला पडते, म्हणजे पंचवीस किलोमीटर दूर आहे त्यांच्या घरापासून, वीस पंचवीस किलोमीटर.
सासू सासरे काय म्हणतात?
सासरे तर मुलाच्या खिलाफच आहे की तू सुधर, पण तो आपल्या वडिलाचं नाही ऐकत. आणि सासू माझी म्हणते की थांब, त्याला बाहेरचं आहे असं तसं. त्या म्हणजे आता मुलाकडून थोडं सॉफ्ट कॉर्नर आहे. पण हो, मला त्या छेडत वगैरे नाही. त्या म्हणतात की शांत राहा तू, आज न उद्या तो तुझ्याकडे येणार आहे, कुठं जाणार आहे. पण असं म्हणता म्हणता मी आपलं आयुष्य किती एकटं काढणार आहे.
हं.
आणि जर सर मी जर टाकली पण त्याची रिपोर्ट कुठे, तर त्या मुलीने म्हटलं की इसने मेरी ज़िंदगी बर्बाद की, इसने मेरे साथ चार साल तक जो भी है इनका रिलेशन था. तर त्या दोघांचीच जीत होणार ना सर, कारण की पोलीसवाले म्हणतील की दोनों भी बालिके शादी कर लो. मग झालं ना, आखरीला एकच गोष्ट होईल. मी तिथे गेली माझ्या म्हणजे याच्यासाठी, हक्कासाठी, किंवा मी माझ्यासोबत जे वाईट घडत आहे ह्या लोकांचं लग्न लागून जाईल, तर मला तिला म्हणजे ठेवावं लागेल का? असे मला वेगवेगळे लोक हे देतात की तू जाशील तर तुझाच नवरा फसेल, मग ते दोघं लग्न करते तर तुला तशी जिंदगी काटाच लागेल. मी दोन्ही साईडने फसत आहे.
हं, मिस्टरचं नाव काय?
सारंग सोमकुवर.
सारंग
सोमकुवर.
सोमकोर. कास्ट कुठले?
हो, आम्ही दोघंही बुद्धिस्ट आहोत.
अच्छा, बुद्धिस्ट. अच्छा, सारंग सोमकर का?
हो, सोमकुवर.
अच्छा, सॉरी हां तुम्हाला जात विचारल्याबद्दल, थोडंसं नाव वेगळं वाटलं मला.
नाही नाही, आम्ही एकाच कास्टचे आहोत. आमचं लग्न वगैरे सगळं इतकं इझिली झालं, बाळ पण झालं, सगळं चांगलं होतं. फक्त या माणसाने मला डिलिव्हरीला जाऊ दिलं. एक काहीतरी टाइमपास करायच्या चक्करमध्ये ते आता एवढी गळ्यात पडली आहे मुलगी की ती एक तर घरी नाही जाऊन राहिली, घर सोडून निघाली तर याला म्हणते की मला घरी जायचं नाही, माझी बदनामी झाली. पण हे चार वर्षापासून चालू आहे. तेव्हा याच्या तीन वर्षा अगोदर सेम भांडण झालं होतं. तेव्हा पण ही गायब होती. ते दोघंजणं लिव्हिंगमध्ये रायपूरला राहिले. रायपूरला लिव्हिंगमध्ये राहूनही मी ह्या माणसाला एक्सेप्ट केलं. त्याच्या घरी पुन्हा आली, कारण की माझा मुलगा होता आणि मी फायनान्शियल स्ट्रॉंग नव्हती, तर मी म्हटलं ॲटलिस्ट मुलाला प्रेम मिळेल. माझी पण इज्जत झाकेल. एक नवरा असलेली बाई वेगळीच राहते. मी ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आली, पण माझ्यासोबत आताही तेच घडत आहे. आणि तो मला मारपीटही करतो, मला त्याचंही गम नाही आहे. ठीक आहे, नवरा मारते, पण तो तिला सोडतच आहे, तिला सोडतच नाही आहे. मी तरी खूप कंटाळून गेले आहे आता.
ड्रिंक वगैरे करतात का?
नाही, ड्रिंक एकदम नॉर्मल करते. असं ड्रिंक वगैरे करून नाही मारत. तिच्या मॅटरबद्दल मी बोलली तर तो म्हणते मैं घर छोड के जाऊंगा. आणि मला इतक्या गंद्या शिव्यामध्ये बोलते की ते बाहेरच्या महिलांना बोलले जाते तशा शिव्यात बोलते. मी त्याला म्हणते अरे मी तशी नाही, तर तू बोलते कशाला? ती मुलगी आहे तशी, त्या मुलीचे सात बॉयफ्रेंड झाले हे त्याला माहीत आहे, हे त्यालाही माहीत आहे. पण तरी पण तो माहीत आहे तिच्या जाळ्यात का अडकला आहे.
हं.
ही त्याला ब्लॅकमेल करते, काय करते, तो एकच सांगत पण नाही.
हं.
आणि मागे तिच्याशी मी बोलली तर ती म्हणते की मी तुझ्या नवऱ्यासाठी पागल नाही, तोच माझ्यासाठी पागल आहे म्हणते. मी त्याला ब्लॉक करते, ते दुसऱ्याच्या फोनवरून कॉल करते म्हणते. आणि याच्याशी बोलायला गेलं तर हा म्हणते की ती मला ब्लॅकमेल करते, मैं मर जाऊंगी, मेरे से शादी कर, नहीं तो मैं ये करूंगी वो करूंगी. तो म्हणते मी दोन्ही साईडनं फसवतो. म्हणून तो आता माझ्याही सोबत नाही राहून राहिला आणि तिच्यासोबत राहत आहे का हे मला आज माहीत पडेल. आज मी पाठवलं एका जणाला की पिछा कर म्हणून, कारण की तो घरी पण नाही, ते माझ्यासोबत फोनवर पण नाही बोलत.
हं. आता घरामधून पंधरा दिवस झाला निघून गेलाय का?
हो, पंधरा दिवस झाला निघून गेला. दोघंही एका दिवशी निघून गेले ते.
कुठ अच्छा, तुम्ही आता कुठे आहे?
म्हणजे
तुम्ही सासरवाडीला आहेत का तुमच्या घरी आहेत?
मी माझ्या सासूरवाडीतच आहे.
मग आई वडील काय म्हणतात, त्याची चौकशी करत नाही का? कुठे आहे ते काय?
नाही नाही, काहीच नाही.
मग तुमचे धीर वगैरे नाहीत का?
नाही, ते एकटेकच आहे ना. बहीण पण अशीच असल्यामुळे माझी सासू तिला येऊ नाही देत. म्हणजे नणद पण पाच सहा वर्षापासून आली नाही आहे ना. हा असाच आहे. तर आता माझ्या सासूला वाटते मुलगी तर गेली हातातून, हा नाही गेला पाहिजे. तर हे लोक मलाच दाबून ठेवतात, तू शांत राह, आज न उद्या सुधरेल. पण असं नाही होत ना, मी पण इन्सान आहे.
बरं. काय मदत करू ताई तुम्हाला मी?
जर मला जर रिपोर्ट टाकावी लागली महिला सेलमध्ये, कारण की पोलीस स्टेशनमध्ये मी गेले आहे तीन वर्षा अगोदर, ते लोक म्हणतात महिला सेलमध्ये जा. जर मी महिला सेलमध्ये गेले,
अच्छा. महिला मंडळमध्ये महिला मंडळमध्ये तक्रार नोंदी काय केलं का?
हो गेली होती मी तीन वर्षा अगोदर, पण माझी चुकी अशी झाली, मी म्हटलं की माझ्या नवऱ्याचं फक्त अफेअर सुरू आहे आणि मला सल्ला द्या की मी काय करू. तर तेच लोक मला ओरडले, बेटा म्हणे इथं डिसिजन घेऊन यायला लागते म्हणे, तू काय सल्ला घ्यायला आली म्हणे. तरी त्यांनी माझं नाव वगैरे, आणि दादा मला एवढं नव्हतं नॉलेज, मी तेव्हा का सव्वीस वर्षाचीच होती, म्हणजे चार वर्षा पहिल्याची गोष्ट सांगत आहे मी आता.
<laughs> तिने कसं असतं माहिती आहे का?
हम्म.
डायरेक्ट तोडजोड करण्यासाठीच बसले असतात ते. हं.
हो, आता एवढी आयडिया नाही ना आपल्या आयुष्यात पहिल्यांदा असं घडलं.
ते लोक काही जोडून द्यावं काय करावं विचारत नाही. डायरेक्ट विचारतात तुम्हाला नांदायचं का नाही, नांदायचं का नाही, तरी पण थोडं कसं करतात त्यांनी पण प्रयत्न. पण हे तुम्हाला डायरेक्ट बोलणं चुकीचं आहे.
हम्म.
तुमची त्यांच्या तुम्ही सल्ला घेण्यासाठी गेला नाही, काही तर बोलण्यासाठी, काय तर धीर भेटू म्हणून त्याच्या त्यासाठी गेलो, बरोबर?
हो.
मग त्यामुळे तुम्हाला असं जर गोष्टी भेटत असेल चुकीचं आहे.
हं.
हो, मग त्यांनी तेच म्हटलं तर तेव्हा चुकलं होतं म्हणा माझं, पण मला असं वाटते आपण कोर्ट कचेरी केली तर आपल्यापासून अजून दूर जाऊ, म्हणजे असं मा माझ्या मनातल्या भीती होत्या अगोदरच्या. पण आता असं वाटते की एकदा जर मी त्यांच्याकडे गेली तर त्या मुलीला कमसे कम त्यांनी म्हटलं पाहिजे की बाबा तुला तर माहीत होतं ना तू तो लग्न झालेला आहे, तर तुम्ही चार वर्षापासून का बरं डिसिजन नाही घेतला का?
बरं बरं. हं, हं, हं.
आणि एक तर मी तलाकची केस टाकली, तर मला ह्या लोकांनी तलाक पण नाही दिला.
हं.
मग जेव्हा माझा मुलगा एक वर्षाचा होता तेव्हा मी शायद मी आपल्या लाईफमध्ये समोर वाढली असती. आता माझा मुलगा साडेपाच वर्षाचा होऊन राहिला, आता मी लाईफमध्ये समोर पण नाही वाढू शकत ना. मला आता राहायचं याच्याच सोबत आहे.
बरोबर.
तर पोलीस पोलीस स्टेशनमध्ये पण कंप्लेंट म्हणजे गेली होती सांगायला तिथे, मग याला बोलवलं याला बोलवलं आणि माझा मुलगा तेव्हा एकच वर्षाचा होता, त्याला मला फिडिंग करायसाठी जावं लागलं.
पोलीस स्टेशनला काय कंप्लेंट वगैरे? हं.
तर मग पोलीसवाल्यासोबत का बोलणं झालं मला माहीत नाही, पण यानं मला असं सांगितलं की पोलीस वालों ने बोला बोले कि इसके बाद तेरी बीवी या वो लड़की यहाँ पे आती है तो हम तुझे अंदर करेंगे. आणि मैंने भी बोलते बोले उनको कि अगर मेरे घर से या वो लड़की की तरफ से कोई भी दोनों में से किसी को भी जान को कुछ होगा तो मेरे को पकड़ लेना, मैं जिम्मेदार रहूंगा.
हं.
त्यानं पण असं क- करून घेतलं. तो त्या मुलीला खूप प्रोटेक्ट करते दादा, खूप प्रोटेक्ट करते.
बर.
एक वेळ तर तिच्यासमोर तो माझ्यावर थुकला सुद्धा आहे.
हं. हं.
तो तिला इतकं प्रोटेक्ट करते, तिच्यासमोर मला मारला आहे. आणि मी जर एकट्यात राहीन तेव्हा तो मला वेगळं सांगते.
बर. बर.
म्हणजे याचं फुल सपोर्ट त्या मुलीकडेच आहे. आता पण आपण जाऊ ना पोलीस स्टेशनला, तो हेच म्हणन इसकी गलती नहीं, मैं किसके पीछे पड़ा हूँ.
बर. त्याचा नंबर आहे का तुमच्या मिस्टरचा चालू नंबर आहे का आता?
तो फोन आपला चालूच नाही ठेवत, त्यांनी फोन बंद करून ठेवतो, इंस्टाग्राम चालवतो फक्त.
बर. आता तुम्ही एक सल्ला घेण्यासाठी एक तुम्ही एक भावनिक नाही, तुम्ही एक काहीतरी मार्ग भेटू म्हणून त्यासाठी फोन केलाय, बरोबर ताई? तुम्हाला एक मार्ग देतो, ऐकून घ्या.
हो हो.
तुमच्यासारखी माता भगिनीच्यासाठी काम करतोय मी, सामाजिक नाही पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय पूर्ण भारतभर. हं.
अच्छा.
तुम्हाला एक मार्ग देतो चांगला, ऐकून घ्या.
हं.
तुम्हाला कुठे काही सहकार्य लागलं असेल ना तर हा माझा नंबर पर्सनल आहे. तुम्ही कधी पण कुठे काही मदत मागा, तुम्हाला मदत करेन ताई मी. हं?
अच्छा.
एवढेच की फक्त त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे का काढा, मला सांगा, मी त्याला बरोबर धडा शिकवतो. आणि दुसरी गोष्ट, लाईफ खूप सुंदर आहे, काही गोष्टी होतात चुकी आपल्याकडे.
हो.
स्ट्रगल प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये स्ट्रगल असतो, संघर्ष असतो, लक्षात ठेवा.
अच्छा.
हं. काही थोडी गोडी चूक झाली म्हणल्यावर त्यांना स्वतः की ह्या अशा गोष्टीमध्ये डिप्रेशनमध्ये जाऊन एक लेडीज काय करतात स्वतःला मिटून.
मी खूप डिप्रेशनमध्ये दादा, मी सांगते का.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ते.
हो.
असे भरपूर माझ्याकडे कंप्लेंट येतात, असे वेगळे वेगळे त्यांना मी आणखी माझ्याकडून त्यांना मी धीर देण्याचं काम करतो, तसं तुम्हाला धीर देण्याचं काम करतो. तसं काही चुकीचं पाऊल उचलू नका.
हं.
लाईफ खूप सुंदर आहे, काही होतात चुकी तरी पण बघा आणखी आता घेत असेल तर बघा, आणखीन आयुष्य तुमचं सुंदर तुमच्या हातात आहे, कसं घडवायचं काय काय तुम्ही डिसिजन तुम्ही घेऊ शकता, बरोबर?
हं, हं.
आणि तिचा नंबर जर भेटला ना तर मला सांगा, मी त्याला चांगला धडा शिकवतो. तिथे आपल्या टायगर ग्रुपचे मुलं पण आहेत नागपूरमध्ये.
हो हो.
हां, तिथे आहे ते. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला पोलीस स्टेशनमधून काही सहकार्य झालं नसेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला आणखी एकदा कंप्लेंट करा, तिथे मी आणखी एकदा बोलतो मी.
हं. हं.
तिथे जाऊन मला फोन करा, मी बोलतो माझ्या पद्धतीने काय बोलायचं त्यांना.
तर मी तिथे बोलू का? कारण की कसं ना, मी जर त्याच्या खिलाफ गेली ना तर तो माझ्याकडून अजून सुटेल आणि मग तो तेच म्हणेल की हा मैं इसके साथ शादी करता.
अच्छा.
तर मग ह्या लोकांचं जे ह्याचं प्लॅन आहे चार वर्षापासून ते कंप्लीट होऊन जाईल.
मग काय मग कसं करणार तुम्ही?
तेच तर मलाच नाही कळत आहे दादा, मी कायच करू.
मग ठीक आहे, काय करा तुम्ही त्याचा नंबर काढा, मी त्याला एकदा गोडीत बोलण्याचा प्रयत्न करतो. तुमचं जोडायचं काम आहे, माझं तोडायचं काम नाही. हं?
हो, माझे जेव्हापर्यंत असं वाटतं की जोडलं, कारण की मी तर समोर करू नाही शकत ना.
बरं, तुमचं काही आणखी दुसरी गोष्ट, तुमची काही चुकी वगैरे नाही ना तशी काही?
काय?
तुमची तशी काही चुकी नाही ना दुसऱ्या गोष्टीमध्ये?
नाही नाही, चुकी जर असती ना त्याची आई वडिलांनी मला ठेवलं नसतं घरात.
बरं, आता तुम्ही तिथून बोलताय का?
आणि पुरी वस्तीवाले. हो, मी त्यांच्याच घरी राहते.
अच्छा, बरं ठीक आहे ताई, तुम्ही काय करा, मी जे बोलले त्या गोष्टीप्रमाणे चला.
हो.
तुम्ही पोलीस स्टेशनमधून करायचं आहे का त्याचा नंबर काढायचा, मला फोन करा. एक हजार टक्के तुम्हाला मदत करेन त्यांनी.
पण दादा मी काय म्हटलं, नंबर जर दिला तर तो खूप टेढ्या दिमागाचा आहे. तो अजून माझ्यापासून दूर तर नाही जाईल ना की तूने इसको बताई उसको बताई.
नाही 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 मी त्याला मी सांगेन, मी तुमच्यासाठी गोडीत बोलेन त्यांना. त्याला काय धमकी वगैरे देणार नाही, गोडीतच बोलेन.
ठीक आहे, कारण की त्यांना प्रत्येक लोकांनी समजवलं आहे तर तो म्हणते तू मेरी बदनामीच करते. पण मलाही वाटते ना की कोणी त्याला समजवणारं राहिलं पाहिजे.
नका तुम्ही नका टेन्शन घेऊ तुम्ही. माझं काम वेगळं, गोडीत बोलायचं असतो. असं वेगळं माझ्याकडे प्रत्येक केसेस केसेस येतात माझ्याकडे, कसं समजून सांगायचं मला माहिती आहे.
अच्छा.
ठीक आहे, नंबर काढा, मला फोन करा तुम्ही, बोलेन मी त्यांना.
बरं. हां, ठीक ठीक हां, धन्यवाद दादा.
ठीक आहे, ओके. ओके.